नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला एक कहाणी वाचून दाखवणार आहे. ती आहे छोटीशी कथा, पण खूपच माहितीशीर आहे. आत शीरनारी पावले या कथेचं नाव आहे. यातून बोधकथा तुम्हाला ही शिकण्याकरता भेटेल. आत शीरनारी पावले. जंगलाचा राजा सिंह म्हातारपणामुळे अशक्त आणि दुबळा झाला होता. त्याला शिकारही धड करता येत नव्हती. त्याला दोन वेळा धड खायलाही मिळायची पंचायत झाली. तेव्हा त्याने जंगलात एक बातमी पसरवली की आपण खूप आजारी आहोत, आपल्या राजाचे काहीच दिवस राहिले आहेत. अशा समजून जंगलात प्राणी त्याच्या समाचारला येऊ लागले. सिंह एखादा प्राणी तब्येतीची विचारपूस करायला आला रे आला की त्याच्यावर झडप घालून त्याला खाऊन टाकी. जंगलातील एक कोल्हा मात्र बरेच दिवस सिंहाच्या समाचाराला आला नव्हता. एके दिवशी तो आला. गुहेच्या बाहेर जरा लांब उभे राहून त्याने विचारले, कशी आहे महाराजांची तब्येत? सिंह आतून विव्हळत म्हणाला, अजून ठीक नाही. तू आत का येत नाहीस? आत ये, माझ्याशी जरा गप्पा मार. कोल्हा म्हणाला, मी नक्कीच आलो असतो, पण इथे फक्त गुहेत शिरणाऱ्या पावलांचे खुणा दिसतायत, बाहेर पडणारे पावले दिसतच नाहीयेत. तात्पर्य, शहाणा माणूस योग्यच वेळी संकटाची चाहूल आणि सावधगिरीने वागतो.